नमस्ते, मी स्टेप ग्रुप फर्टिलायझरचा प्रतिनिधी. अं, आज आपण बलवडी या गावात आलोय, तर सरांची ओळख करून घेऊया आधी.
माझे नाव धनाजी भगवान पाटील.
गाव?
बलवडे.
Mobile number?
नव्याण्णव बत्तीस पन्नास शहात्तर पस्तीस.
ओके, जिल्हा?
सोलापूर.
तर सर, अं, तुम्ही स्टेप ग्रुप फर्टिलायझरचे GluconK आणि Bacup आणलं होतं, तर अं, तुम्ही GluconK खालून किती सोडलं?
हं. खालून एक लिटर सोडलं, वरून दीड मिली ना स्प्रे घेतलाय.
आणि वरून? स्प्रे. तर तुम्हाला ती साईज साईज शायनिंग, चकाकी तुम्हाला कशी वाटली?
हं. चांगली वाटली.
म्हणजे त्याचे रिझल्ट कसे आले बाबा शायनिंग?
अतिशय चांगले आहेत.
हा, तर हे स्लरीला तुम्ही काय वापरलं होतं?
Bacup वापरलं होता.
Bacup वापरलं. तर तुम्हाला बॅकअपचा रिझल्ट कसा वाटला?
चांगला आहे.
चांगला. तर तुम्हाला शायनिंग, चकाकी आणि कलर एकदम बेस्ट आलं.
हं. हो, एकदम बेस्ट आला.
तर तुमचं अं, काय रेटने माल दिला आता सध्याला?
एकशे पाच रुपयांनी दिला. हं.
एकशे पाच रुपयाला आजच्या ह्याने. ओके, तर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय सांगू शकता ह्या प्रोडक्ट बद्दल?
त्यांनी अवश्य घ्या घेण्यासाठी आग्रह करतो.
रिझल्ट कसे वाटले तुम्ही?
चांगले आहेत.
चांगले. हो. तर शेतकरी बांधवांनो, एकदा GluconK स्लरीसाठी Bacup वापरून अवश्य आम्हाला एकदा रिझल्ट तुम्ही सांगा. एक नंबर रिझल्ट आहे. धन्यवाद.